नमस्कार, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण तुमच्यासमोर लाईव्ह येण्यामागचं अत्यंत महत्त्वाचा उद्देश असा आहे की या ठिकाणच्या ज्या समर दोन हजार पंचवीसच्या परीक्षा आहेत, या परीक्षा बॅकलॉगच्या एप्रिल महिन्यापासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपले जे काही ऑनलाईन कोर्सेस आहे, रेकॉर्डेड बॅचेस आहेत, ते आपण आपलं जे ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं त्याच्यावरती लॉन्च केलेलं आहे. यामध्ये रेग्युलर बॅचेस जे आहेत सी बी सी एस, त्यासोबत N E P first year, M Com, N E P आणि बॅकलॉगचे जुना पॅटर्न जो होता C G C S, C G S, जे जुने विद्यार्थी होते अशा सर्वांचे जे काही कोर्स आहेत, रेकॉर्डेड बॅचेस आपण ॲप्लिकेशनमध्ये टाकलेले आहेत. त्यामुळं तुमच्याकडे अजून आता फेब्रुवारी महिना सुरू आहे, मार्च आणि एप्रिल असे दोन महिने तुमच्याकडे असतात. तर त्या दोन महिन्यामध्ये जर तुम्ही कोर्स घेतला तर चांगल्या पद्धतीनं तुमचा विषय कव्हर होऊ शकतो. त्यामुळे एक शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे की अजून तुम्ही जर क्लास जॉईन केला नसेल, तुम्ही स्टॅटिस्टिक्ससारखा विषय आहे, कॉर्पोरेट अकाउंटसारखा आहे, मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे, इन्कम टॅक्स आहे, हे विषय फार डिफिकल्ट म्हणजे समजायला थोडे अवघड जातात, वेळ जास्त लागतो. त्यामुळं आत्तापासून जर तुम्ही कोर्स घेतला आणि तयारी केली तर बऱ्यापैकी तुम्हाला या ठिकाणी मार्क्स मिळू शकतात. एक चांगली संधी आहे, कारण बॅकलॉगचा फॉर्म पाचशे रुपयात भरल्यापेक्षा हजार रुपयाचा कोर्स घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेलं कधीही तुम्हाला परवडेल. वारंवार विद्यार्थ्यांचे मॅसेज येतात की सर हे हे बॅच कधी सुरू होणार आहेत, हे कधी सुरू होणार होणार आहेत. तर सगळ्या बॅचेस जे आहेत आपण हे लॉन्च केलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो डाउनलोड करायचा आहे प्ले स्टोअरवरती जाऊन आणि त्यामध्ये C B C S, N E P, C G S, B Com, M Com सर्व विषय अकाउंटचे हे या ठिकाणी दिलेले आहेत. त्या विषयामध्ये जाऊन तुम्ही कोर्स तिथून परचेस करू शकता. सोपी मांडणी केलेली आहे. कोर्स घेतला आणि त्याच्यावरून जर व्यवस्थित अभ्यास केला तर बऱ्यापैकी तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स मिळतात, काहीच अडचण नाही. बरेच विद्यार्थी आहेत आपले की दरवर्षी शंभर दीडशे विद्यार्थी आपले ऑनलाईन असतात. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपलं जे गोल आहे, जे टार्गेट आहे की विद्यार्थी जे काही क्लासेस जॉईन करू शकत नाही किंवा कॉलेजमध्ये काही ठिकाणी लेक्चर होत नाही किंवा तुम्ही हजर राहू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी एक मदत म्हणून आपण हे कोर्स या ठिकाणी चालवतो, जेणेकरून विद्यार्थ्याला चांगला फायदा या ठिकाणी होईल. त्यामुळं तुम्ही कोर्स नक्की या ठिकाणी डाउनलोड करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स त्यामध्ये जाऊन एनरोल करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये अडचण येणार नाही. काय अडचण असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन काही जे अपडेट आहे त्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.